तेरा तारखेला होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी आपण सभा घेतो घेत आहोत. या सभेसाठी उपस्थित असलेले शिवाजीराजे धुमाळ, सीताराम बागरे, गिरजाजी जाधव, वैभव भाऊ, जालिंदर वाकचौरे, सुनील दा दातीर, रावसाहेब वाकचौरे, यशवंत आबाळेर, राजू ठाकरे, आप्पासाहेब आवारी, आनंदराव वाकचौरे, सुधाकरराव देशमुख, रकटे पाटील, राजू कानकाटे, भरत गाणे, शिवी भांगरे, विजय भांगरे, बाळासाहेब सावंत, सलीमभाई पठाण, आनंद घाटे, यादव, पुनाजी ढगे, संतोष बनसोडे, गोकुळ कानकाटे, धनंजय सर, सोनाली नायकवाडी, सुप्रियाताई, वैशाली धुमाळ आणि व्यासपीठावर सर्व प्रमुख कार्यकर्ते बंधूंनो, तुम्ही मी भाग्यवान आहोत की तेरा तारखेला होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीला आपल्याला मतदान करायचे. हे मतदान मोदी साहेब सांगतात, देश घडवणारा, देश विकास करणारा आमचा पक्ष आहे, म्हणून मत मतदान आम्हाला एन डी एला करा. दुसऱ्या बाजूला देश तोडणारे, देश घडवणारे असे लोक आहेत. आमचा पंतप्रधान मोदी साहेब ठरलेले, तुमचा पंतप्रधान कोण? दर बारा महिन्याला एक, हे हे या देशाला परवडणार नाही. म्हणून बंधू भगिनींनो, मोदी साहेबांनी काय काम केलं सगळ्या सभेला सांगितलं. मोदी साहेब प्रत्येक गावात, प्रत्येक घरात पोचलेत. मोदी साहेब सांगण्याचं गरज नाही. कोरोनाचे काळ होता, या भारताला ना आपल्याला या मोदी साहेबांना जगवलं म्हणून आज आपण उभे आहोत. मोदी साहेबांनी गरिबाला धान्य दिलं, घरं दिलं, विकासाची कामं सगळी केली. महिलांना बचत गटामार्फत कार्यक्रम दिला, महिलांना लखपती दिदी बनवायचा कार्यक्रम केला, युवकांना युवकांना पुढं आणण्याचं काम केलं. आणि म्हणून माझी विनंती आहे की महिला भगिनीने आपल्याला पुढचा चांगले दिवस येण्यासाठी आणि यु युवकांनी नऊ नव्वद नवीन मतदार झालेल्या तरुणांनी ह्या देश घडवण्यासाठी करायचं आहे. मोदी साहेब सांगतात आजपर्यंत विकास केला, ह्या भाषणात सगळ्यांनी सांगितलं, मी पुनरावृत्ती करत आहे. हे हे काम ट्रेलर आहे, सिनेमाचा ट्रेलर असतो, सिनेमा मागं असतो. मोदी साहेब सांगतात आजवर पंधरा वर्षात मी दहा वर्षात मी कामं केली, हे ट्रेलर आहे, इथून पुढं विकासाचा भारत घडवायचा माझं ध्येय आहे आणि त्या कामाला आपल्याला लागं. मोदी साहेबांनी सर्व समाजासाठी, सर्व विकासासाठी सर्वांना बरोबर घेऊन मोदी साहेब सांगतात सबका साथ सबका विकास. मोदी साहेबांनी जात धर्म पाळला नाही, केलं नाही. मोदी साहेब आपल्यापर्यंत जाणून येते. ऊसाच्या एफ आर पी लागू केली, इथेनॉल प्रकल्प उभा केला आणि साखर कारखान्याला इन्कम टॅक्स माफ केला. शंभर कोटी रुपये अगस्त्य कारखान्याला मिळाले. ते मला फडणवीसाचा फोन आला, मधुकरराव अगस्त्यचा शंभर कोटीचा प्रपोजल काय करायचं? मधुकर पिचड म्हणला, फडणवीसांना सांगितलं मी कारखाना काढला काढला akole तालुक्याच्या जनतेसाठी, म्हणून जनतेसाठी जी भग भाग्यलक्ष्मी आहे ती मी कधी मोडू देणार नाही. आणि मी संमती दिली, शंभर कोटी मिळाले. मोदी साहेब आपल्या प्रत्येक पडला. इथून पुढे आपल्याला विकासाचे अनेक प्रश्न आहेत. हे प्रश्न पाण्याचे, धरणाचे, रस्त्याचे, हे कोण सोडवणार? भक्कम देशात सरकार आलं तर आपण करायचं. आणि म्हणून या देशात मोदी साहेब आणि या राज्यात आपल्याला एकनाथ शिंदे आणि फडणवीस आणि अजित पवार हे नेते लाभलेले. अडीच वर्ष निवडणूक झाली, अडीच वर्षात एक पाईप आले नाही. एकनाथ शिंदे साहेब आले, आता हजारो कोटीनं फडणवीस आणि अजितदादांनी अकोला तालुक्यासाठी हजारो कोटीचं विकासाचे कामं केले. अडीच वर्षात दगड उचलला नाही. त्यांनी असा विचाराला आपल्याला बाजूला जाणायचं नाही. एकनाथ शिंदे यांनी मोदी साहेबांचं काम म्हटलं. मोदी साहेबांना सांगितलं मग की एक आदिवासी महिला द्रौपदी मुर्मू देशाचे राष्ट्रपती केली आणि देशाचे राष्ट्रपती केली, आदिवासी बळाला बहुमान दिला. मोदी साहेबांना सामान्य माणसाला विचारलं, विचार केला. सामान्य माणसाला तुम्हाला का कधी वाटले नाही कोंबण्याच्या राहीबाई पोपेरे याला हिला पद्मश्री भेटेल, पण गरिबाच्या कौतुक करणारे मोदी साहेब आणि आणि राहीबाई पोपेरेला आज पद्मश्री दिलं आणि आमचा नगरचा पोपटराव पवाराला पद्मश्री दिला, गौरव केला. म्हणून सामान्य वस्तू राहिले. दोन तारखेला राघोजी भांगरेला फाशी देऊन एकशे शहात्तर वर्ष झाली, ठाण्याच्या जेलमध्ये गेलो. एकनाथ शिंदे साहेबांना मागच्या वेळेला सांगितलं की राघोजीचे स्मारक ठाणे जिल्ह्यात करा. मी त्या राघोजी भांगराचं उत् उत्कृष्ट स्मारक ठाणे जिल्ह्यात एकनाथ शिंदेने केलं. मी म्हणलो उद्घाटनाला उद्घाटनाला या, म्हणलं तुम्ही आमचे नेते, तुम्हीच उद्घाटन करा. मी मी दोन तारखेला या राघोजी भांगऱ्याचं स्मारकाचं उद्घाटन केलं. असे शिंदे साहेब गरिबासाठी अहोरात्र हिंडणारा, हक्कानं मोदी साहेबांकडे जाऊन हक्कानं महाराष्ट्राच्या प्रश्नासाठी उभे राह राहून, म्हणून आमच्या हे विनंतीला मान देऊन आपण सगळेजण विकासाच्या प्रश्नावर उभे राहू. या लोक चुकीचं सांगतात की सदाशिव लोखंडे आला नाही, गेला नाही. अरे ज्या गरिबाला धान्य रेशनिंग मोफत मोदीनं दिलं, हा लोखंडे साहेब, लोखंडे खासदार मोदी साहेबांबरोबर नव्हता नसता तर मोदी साहेबांना करता आलं असतं का? म्हणून ह्या धान्य रूपाला गरीबाला झोपड्याला घरकुलाला लोखंडे आपल्यात आलाय आणि मोदी साहेबांचे हात आपल्याला बळकट करायचे आहेत. म्हणून याच्या निवडणुकीत चुकीच्या विचाराला जाऊ जाऊ नका आणि सदाशिव लोखंडेने प प्रचंड बहुमतानं निवडून द्यायचंय. हे कर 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 निळवंड्याचं काम झालंय.
निळवंड्याचे पाठ पडल्या, आता शेतात पाणी यायचे, शेतात पाणी आल्यानंतर निळवंड्याचं पाणी का भंडारदऱ्याचं वाहत. मुळेचे प्रश्न आहेत, मुळेचे प्रश्न आहेत, पाणी पाणी मुळेच कोरडी पडली. मी परवा घारगावला गेलो होतो. म्हणून या प्रश्न उद्या लख लोखंडे साहेब आपल्याला निवडून द्यायचं आहे आणि एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्याकडनं प्रश्न सोडवायचं काम करायचं आहे. म्हणून ह्या देशातला भक्कमपणानं देश कर राहणार करायचं आहे. म्हणून आपल्याला चुकीचा सा सांगतात. मला समोरच्या लोकांचं भाषण ऐकून नवल वाटलं की ज्याला भारतीय घटना माहीत नाही, घटनेचं कलम नाही, तुम्ही भाष भाषणं करतात, घटना बदलणार, घटना बदलणार. अरे घटनेचं काय महत्व आहे? आणि आपल्याला ज्या पंतप्रधानांनी मोदींनी लोकशाहीचा मान ठेवणार ठेवताना पहिल्यांदा निवडून आलेला असताना पार्लमेंटला पार्लमेंटमध्ये पाया पडले आणि पार्लमेंटमध्ये गे गेले. मोदी साहेबांनी स्वतः सांगितलंय की मी घटना बदलणार नाही, उलटा गरिबाचं आरक्षण हिरवून घेणारा मोदी आहे, त्यापर्यंत आरक्षण चालू राहील. असेच विचाराच्या पाठीशी आपण सगळेजण जाऊ. माझी एक विनंती आहे की आपल्याला भाग्यवान आहोत, लोखंडेला मत म्हणजे देशाच्या विकासाला मत, लोखंडेला मत म्हणजे भा मोदीच्या रूपानं भारताला डोंकून चुकीच्या मार्गाने जाऊ देणार नाही. हा देश जगात तिसरी अर्थशक अर्थशक्ती होईल इतका बलवान देश घडवण्याचा कार कारभार म्हणून भारत घडवणाऱ्याला आपली मतदान धनुष्यबाण मतदान मतदानाला मतदान करा. आणि धनुष्यबाण म्हणजे भारत आणि रामाचा धनुष्य हा रामाचा धनुष्य आहे आणि धनुष्याला भारत घडवण्यासाठी आपण मतदान करा एवढीशी इच्छा व्यक्त करतो. माझे परवा मोदी साहेबांशी भेट झाली, विचारपूस केली. मोदी साहेबांना हात मोडला, प्रचार कसा काय, तब्येतीला जपा सांगितलं. सामान्य कार्यकर्त्याकडे लक्ष देणारा हा नेता आहे. अशा असा नेत्याला जपलं पाहिजे. हे हे देश जपलं, देश घडवण्याचं काम करायचं आहे म्हणून मोदी साहेबांना प्रचंड बहुमतानं निवडून द्यायचं आहे. म्हणून म्हणून तुम्हाला नम्र विनंती करतो की उद्याच्या निवडणुकीला धनुष्यबाण हा लोखंडेचे खून नाही, परंतु मला पुन्हा एकदा अकोले तालुक्यातल्या जनतेला विनंती करायची की गेली तीस चाळीस वर्ष आयुष्यात जे काम करता आलं तो अकोला तालुका घडवता आला, त्या तालुक्यात ता तालुक्यातला ह्या लोकांच्या विचाराला मत, विकासाला मत द्यायचं, आपल्याला काम करायचं आहे आणि पुन्हा एकदा मोदी साहेबांना प्रचंड बहुमतानं निवडून द्यायचं आहे आणि राज्यात एकनाथ शिंदे आणि फडणवीस आणि अजित पवारांना पाठिंबा द्यायचा आहे. याच्यासाठी आपलं मतदान करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एक्कावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.